आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number 9579879339. तुम्ही पालकमंत्री असला की अडचणी! विशाल पाटील यांची चंद्रकांतदादांना टोलेबाजी. औदुंबर येथे नुकतेच पार पडलेले यांत्रिक बोटीच्या लोकार्पण सोहळ्यात खासदार विशाल पाटील यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर विनोदी शैलीत टोलेबाजी करत वातावरण रंगवले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर बोलताना विशाल पाटील म्हणाले, चंद्रकांत दादा, तुम्ही पालकमंत्री असताना मागच्या काही निवडणुकात आम्हाला अडचणी आल्या. त्यामुळे या आगामी निवडणुकांच्या काळात तुम्ही थोडं पुण्याला जाऊन या, म्हणजे आम्हाला अडचणी कमी येतील. या वक्तव्यानंतर कार्यक्रमात एकच हशा पिकला. उपस्थित कार्यकर्त्यांना आणि जनतेला त्यांच्या या वक्तव्यातील सूचक संदेश लगेचच समजला. त्यामुळे या टोलेबाजीची चर्चा कार्यक्रमानंतर चांगलीच रंगली असून राजकीय वर्तुळातही या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
चंद्रकांत दादांचं आज सत्ता असो, मी आज खासदार आहे नाही, पण पूर्वी सुद्धा काही नव्हतो त्यावेळी दादांचं प्रेम हे सातत्यानं आमच्या पाठीशी राहिलेलं आहे. शेवटी आता पार्टी आल्यावर अडचण होते. आता निवडणुका जिल्हा परिषद येणार, आम्ही होतो काहीतरी म्हणून पालकमंत्री म्हणून दादा तुम्ही 4-5 महिने राजीनामा द्यावा, तुम्ही पुण्याची जबाबदारी घ्यावी, जिल्हा परिषद पार पाडतो, पुन्हा या. कारण मागच्या तुम्ही पालकमंत्री होता, इलेक्शन झाले, आम्हाला खूप त्रास झाला, त्यामुळे तो पुन्हा होऊ नये. पण तुम्ही आमच्या ह्या परिसराकडे चांगलं लक्ष देताय. तुम्ही स्वतः आग्रह विश्वकर्माने केला, तुम्ही स्वतः ह्या ठिकाणी आला आणि आमच्या गावाला ह्या ठिकाणी मान दिला, याबद्दल तुमचे आभार मानतो.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करा.